आजच्या पत्रकार परिषदेचे नियोजन एवढंच होतं. संभाजी सेनेच्या वतीने मुंबईमध्ये आझाद मैदानावर 18 मार्चपासून आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या संदर्भात आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, बेकायदेशीर जी महाराष्ट्रात सावकारी चालते त्या सावकारीमुळं महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करतात, व्यापारी आत्महत्या करतात आणि सामान्य नागरिक आत्महत्या करतो. याला कुठेतरी पायबंद बसावा ही आमची इच्छा आहे. आणि 2014 पासून संभाजी सेनेच्या वतीनं या विषयावर आम्ही अभ्यास करतोय. सगळ्या आत्तापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांना यांचे आम्ही पत्र दिले आहेत. पंतप्रधान, उच्च न्यायालय, सुप्रीम न्यायालय सर्वांना आम्ही यांना पत्र दिले आहेत. याच्यावर कारवाई झालेली नाही. पेपरला सुद्धा अनेक वेळेस बातम्या आलेल्या आहेत. 52 प्रकारची सावकारी महाराष्ट्रात चालते. म्हणजे आजचे सावकारी लुटारू आहेत व्हाईट कॉलरमध्ये, अशी कंडिशन त्या महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून शेतकरी जो आहे तो आत्महत्या करण्याचं कारण एकच आहे, शेतकरी भीत नाही कुणाला, पण तो आत्मसन्मानाला भीतो म्हणून आत्महत्या करतो.
आपल्याला असं म्हणायचं आहे का शेतकरी आत्महत्यामागे एवढं एकच कारण आहे?
नाही, याच्यामध्ये 40% कारणं सरकारची बी आहेत. तसं MSP भाव नाही आहे. 50 ते 60%, 60 ते 70% दरम्यान शेतकरी फक्त अवैध सावकाराला कंटाळून, मायक्रो फायनान्सला कंटाळून फक्त आत्महत्या करतात. हे आम्ही चॅलेंज देऊन सांगतो आणि तसे पुरावे आम्ही जमा केले. न्यायालयीन सुद्धा लढाई लढतो. आमची पोलीस स्टेशनमध्ये
सरकार वेळोवेळी अवैध सावकारीवर कारवाई करतं, तक्रार केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. शेतकरी असो किंवा सामान्य नागरिक असो, तो स्वतःच्या मजबुरीत त्यांच्याकडे जातो आणि कर्ज घेतो. वेळ प्रसंगी तो याबाबत पोलिसांकडे किंवा सरकारकडे दाद मागत नाही. याच्याकडे कसं बघायचं?
वेळ प्रसंगी तुम्ही ठीक आहे जाता जाता असं नाही आहे, पण जर तुम्ही त्या कायद्याच्या चौकटीत जर तुम्ही पैसे दिले तर आमचं त्या सावकाराचं अभिनंदनच आहे. आम्ही असं म्हणत नाही की सावकारांचे पैसे डुबावं, परंतु सावकारी कायदा 2014चा हा सध्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या काळात झाला होता आणि तो कायदा चांगला आहे. परंतु याच्यात एक साधं उदाहरण आज सांगलं तर तुमची वाईट वाटेल. याच्यामध्ये सहकारी निबंधक पातळीवर शेतकऱ्यांना अजिबात फायदा होत नाही. सर्व सहकारी निबंधक, माझा स्पष्ट आरोप आहे, लक्षात घ्या, मी बाई बोल, सहकारी निबंधकाचे जेवढे अधिकारी आहेत तेवढे अधिकारी शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाहीत. दोनच अधिकारी असे होते, तिथे त्यांचं नाव येऊ शकणार नाही की त्यांनी शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. एक जालन्याचे होते आणि एक आपल्या संभाजीनगरचे होते.
आज सहकार चळवळ सुद्धा मोडीत निघालेली आहे. सगळ्या पतसंस्था असतील, खाजगी बँका असतील, सगळे दिवाळखोरीत आहेत. मोठमोठाले काही हजार कोटीचे घोटाळे होत आहेत. शेतकऱ्यांनी आणि गरजूंनी जायचं कुठे नाही? काय वाटतं?
आमचं तेच म्हणणं आहे. घोटाळे का होतात? कारण शासनाचं नियंत्रण नाही. याच्यावर शासनाचेच शासनाच्या ज्या पक्षातले पदाधिकारी त्यांनीच घोटाळे केलेत. सामान्य शेतकरी कोणत्याही घोटाळ्यात अडकलेला नाही. मी कोण्या वैयक्तिक पक्षाच्या बाबतीत बोलणार नाही, वैयक्तिक नेत्याच्या बाबतीत बोलणार नाही, कारण आमचं सामाजिक काम आहे. आम्हाला सगळे पक्ष सारखेच, सगळे नेते सारखेच.
पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापुरतं जर बघायचं तर याच्यातच हजारो कोटीचा घोटाळा झालेला आहे, बाकी जिल्ह्यांचं तर वेगळंच. सरकार या बाबतीत गंभीर नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
आता केवळ संभाजीनगर जिल्ह्यापुरतं आम्ही किंवा त्या बँकेपुरतं बोलणं उचित नाही होणार. तुम्ही बीड घ्या, बुलढाणा घ्या, नागपूर घ्या, सगळ्या बँकेत घोटाळे झाले आहेत आणि हे केलेले आहेत की साधी माणसं नाही आहेत. तो विषय खूप मोठा गांभीर्यानं वेगळा विषय आहे. मग त्याला
काय वाटतं सरकार यांना पाठीशी घालतंय?
यांना सरकारने पाठीशी घातलेलंच आहे, घालायचं नाही, घातलंय सरकारने या लोकांना पाठीशी घातलेलं आहे.
याबाबत संभाजी सेना आपली एक सामाजिक संघटना म्हणून आपलं दायित्व काही आहे का नाही, आपण याबाबत काय करणार आहात?
आता आम्ही हा विषय घेतला पातळीवर शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा, त्याला सुद्धा आम्ही दुसऱ्या मार्गाने त्याला हातावर म्हणजे हातामध्ये त्याला घेऊया. पण आता हा विषय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आम्ही पाठीमागे परभणीमध्ये युमा घोटाळ्या संदर्भात आम्ही पाठीमागे ही सर्वप्रथम आंदोलन परभणीमध्ये केलं होतं आणि लातूरमध्ये आमच्या संभाजी सेनेने त्यावेळेस पात्र थातूरमातूर कारवाई झाली. आता मोठ्या मोठ्या बातम्या लागल्या.
18 तारखेला आपण आंदोलनाची हाक दिलेली आहे. 18 तारखेपर्यंत आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आंदोलन करता. 18 तारखेच्या पहिले तुमची जर याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलणे झाली तर?
आम्हाला सर्वात प्रथम 2014चा सावकारी कायदा कडक राबवा, 1.5% वर व्याज घेणाऱ्या प्रत्येक सावकारावर कारवाई करा, ही आमची मागणी आहे. आणि ते त्याच्यामध्ये बसतात. 420 प्रमाणे सगळ्या सावकारावर गुन्हे दाखल करा, ही आमची मागणी आहे. आणि जर नाही केली तर आम्ही ज्या शेतकऱ्यांच्या विधवा भगिनी आहेत,
मराठवाड्यात किती खाजगी सावकार आहेत?
मराठवाड्यामध्ये 12,500च्या वर सावकार आहेत, जवळजवळ 1250च्या वर सावकार आहेत. आता ती याची घेतली ना पण 1,500च्या आसपास आहेत नोंदणीकृत. महाराष्ट्रामध्ये खाजगी तर तुमची किती असतील मला माहिती, 50,000च्या वर असतील.
सरकारला काय अल्टिमेट देईल?
सरकारने अल्टिमेटला आम्ही सरकार एवढं जर सरकारने कारवाई केली नाही तर आम्ही आझाद मैदानावर सगळे प्रूफ देणार आहोत. आमची संघटना आम्ही प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला पहिले अर्ज देऊ आणि नंतर त्यांच्या घरावर मोर्चा घेऊन जाऊ.
वेळ प्रसंगी आपण कायदा हातात घेणार.
कायद्याच्या चौकटीत आम्ही कायदा हातात घेऊ, कायद्याच्या चौकटीमध्ये कायदा हातात घेऊ. जर आमच्या जमिनीवर, जर आमच्या घरावर, जर शेतकऱ्यांच्या घरावर जर गुंड येऊ लागले आणि जर त्या ठिकाणी पोलीस कमी पडत असतील तर आम्ही पोलीस स्टेशनला पहिले फोन करूया आणि त्या ठिकाणी सांगूया की असं असं होत आहे. इतक्या उपरही जर पोलिसांनी आणि कायद्याने संरक्षण दिलं नाही तर घटनेला आम्हाला आमचं संरक्षण करण्याचा अधिकार दिलेला आहे, तो आम्ही करू.
आपण मायक्रो फायनान्सचा एक मुद्दा घेतला. मायक्रो फायनान्स म्हणजे ही एक पुन्हा सावकारीच आहे असं वाटत नाही का?
सरकार मान्यता रमीसारखा विषय येतो. जसे तुम्ही मोठमोठे क्रिकेट खेळाडू आहेत, रमी म्हणतात की नाही, जसं तुम्ही आता मटका, जसं मटका आहे, कल्याण, जुगार याला तुम्ही मान्य देत नाही, रमीला मान्य देता, तोच प्रकार आहे सरकारचा.
म्हणजे सरळ सरळ सरकारी सावकारी आहे.
शासकीय सावकारी आहे, सर्व सर्व सावकारी आहे.
या विरोधात काही जनआंदोलन?
आता त्या विषयामध्ये आम्हाला तेवढा अभ्यास नाही, त्यामुळे जास्त बोलता येणार नाही. पण हा मुद्दा मी नक्कीच संघटनेच्या पातळीवर आमचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत आज ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत आजारपणामुळं, त्यांच्या कमिटीमध्ये घेऊ आणि मार्गी लावू.
आपल्याबरोबर आजच्या पत्रकार परिषदेला कोणाकोणाची उपस्थिती?
माझ्यासोबत आमचे जिल्हाध्यक्ष राजू शिंदे साहेब आहेत, माझ्यासोबत आहेत
जिल्हा उपाध्यक्ष अशोक थोरात,
अशोक थोरात साहेब आहेत, विद्यार्थी आघाडीचे मराठवाडा प्रमुख अक्षय तिळवणे आहेत, पांडुरंग कांगणे साहेब आहेत, ऋषिकेश सवडतकर आहेत.
पांडुरंग कांगणे, उज्ज्वल भालेराव.
आपलं नाव?
माझं नाव संभाजी सेना प्रदेश कार्याध्यक्ष आणि शेतकरी आघाडी महाराष्ट्र अध्यक्ष संभाजी सेना.